पाहूयात विस्तृत बातम्या. शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख संजय विभुते यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे सांगली जिल्हा उबाठा जिल्हाप्रमुख पद रिक्त झाल्यामुळे निष्ठावंत असणाऱ्या अनेक शिवसैनिकांत जिल्हाप्रमुख पदासाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. सांगली मिरजेत काही मोजक्या काही शिवसैनिकांनी उबाठा शिवसेना जिवंत ठेवली आहे. गेले अनेक वर्ष शिवसेनेत काम करणाऱ्या शिवसैनिकांनी निष्ठेने काम करत पक्ष जिवंत ठेवला आहे. सध्या सत्तेच्या खेळात अनेकांनी पक्ष सोडून शिंदे गटात प्रवेश केला. अडचणीच्या काळात पक्षासोबत असणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय मिळणे गरजेचे आहे. मात्र जिल्हाप्रमुख पदासाठी अनेक इच्छुक कार्यकर्ते असल्यामुळे पक्षांच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना निवडीसाठी कसरत करावी लागणार आहे. मिरजेतून विधानसभा निवडणुकीत विधानसभा अध्यक्ष तानाजी सातपुते यांनी उबाठाकडून निवडणूक लढवीत 84,000 मते मिळवली होती. ते सुद्धा जिल्हाप्रमुख पदाच्या रेसमध्ये आघाडीवर आहेत. तर गेली 26 वर्ष सांगली शहरात काम करणारे जिल्हा उपप्रमुख शंभूराज काटकर, तालुका प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत, संजय काटे, शहर प्रमुख चंद्रकांत मैनगुरे हे इच्छुकामध्ये प्रमुख दावेदार आहेत. 5 एप्रिल रोजी मुंबईत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन आढावा घेणार आहेत. त्यानंतर जिल्हाप्रमुखांची निवड होणार आहे. त्यामुळे लवकरच उबाठा शिवसेनेला नवीन जिल्हाप्रमुख मिळणार आहे. पण पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे पाहावे लागेल.